पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांनी पंढरपूर शहरात विविध ठिकाणी कोपरा सभा घेतल्या. यावेळी ॲडव्होकेट राजेश भादुले, सुधीर धोत्रे, संजय बंदपट्टे, राहुल साबळे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ता मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उमेदवार भगीरथ भालके यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. माता भगिनींनी त्यांचं औक्षण करून आशीर्वाद दिले. यावेळी भगीरथ भालके यांनी आपल्या भाषणातून आपली भूमिका मतदारांपुढे मांडली. भाजप सरकारच्या काळात कुणीच सुखात नाही, त्यामुळे हे चुकीचं सरकार घालवण्यासाठी मतदारांनी काँग्रेसला मत दिलं पाहिजे. कैलासवासी आमदार भारत नानांनी सामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका घेतली, असं भगीरथ भालके यांनी सांगितलंय.
शेतकरी, सर्वसामान्य नागरिक, मोलमजूर, कष्टकरी, प्रत्येक घटकावरती हे चुकीचं भाजपचं सरकार एकीकडे अन्याय अत्याचार करतंय. वाढती महागाई असेल, अनेक संकट असतात त्या ठिकाणी त्यांच्यावरती आणण्याचं काम करतंय. आणि याच भाजपच्या सरकारचा चुकीचा त्या ठिकाणी माणूस लोकप्रतिनिधी सर्वसामान्यावरती अन्याय अत्याचार करण्याचं काम बंधून करताय. आपल्या एखाद्या गरीबावर अडचण आली, तुम्ही आजही युट्यूबवरती ती क्लिप बघू शकता. माझ्या माता भगिनी ज्या मंदिर परिसरात हार, तुरे, बुके, अस्थिगंध विकण्याचं काम आणि आपल्या कुटुंबाचा उपजीविका प्रपंच त्या ठिकाणी त्यातून करण्याचं काम त्या दरम्यान करत होत्या. मात्र जेव्हा पोलीस प्रशासनाने अनेक तिथं माता भगिनी मग कोण बुक्का अस्थिगंध असेल, आपल्या रुक्मिणी मातेचं सौभाग्याचं प्रतीक म्हणून जे चुडा असेल त्या ठिकाणी विक्री करण्याचं काम करत होत्या. मात्र पोलीस प्रशासनाने काट्या चालवल्या, त्यांचा जो असणारा माल उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. लोकप्रतिनिधी म्हणून भारत नानांना कळल्यानंतर पोलीस प्रशासनाला देखील लोकप्रतिनिधी आपल्या गोरगरिबावरती अन्याय झाल्यानंतर कशा पद्धतीने उत्तर देऊ शकतो, अडचणीला समस्येला धावून जाऊ शकतो, आज ही मोबाईलवरती ती क्लिप तुम्ही मी सांगतो ते त्या ठिकाणी बघू शकता.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.